नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये स्वागत आहे. क्यू आर पेमेंट कशी होते फसवणूक? आपण दररोजच्या आर्थिक व्यवहार करताना अगदी चहा पिण्यापासून भाजी खरेदी करण्यापर्यंत आणि किराणा माल खरेदी करण्यापासून प्रवासामध्ये प्रवास भाडे देण्यासाठी देखील ऑनलाईन क्यू आर कोड मार्फत पैशाचे व्यवहार करत पुढे आलो आहोत. परंतु दिवसेंदिवस या ऑनलाईन पद्धतीमध्ये आश्चर्यकारक लोकांची फसवणूक होतीये. या निवडणुकीच्या अनुषंगाने एक चांगला व्हिडिओ इंस्टाग्रामवर आलेला आहे, ज्याचं अनुकरण आणि अवलोकन आपण सर्वांनी केलं पाहिजे. ऑनलाईन फसवणुकीसह आपल्या घटनांना सतर्क करणारी ही बातमी आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर आर्यन परवार यांनी शेअर केलाय. व्हिडिओमध्ये आर्यन अनेक क्यू आर कोड्सची प्रिंट काढतो, त्यांना कापतो आणि ते दुकानदारांच्या क्यू आर कोड्स बोर्डवर चिटकवतो. तो एका कपड्याच्या दुकानात जातो आणि दुकानदाराचं लक्ष नसताना स्वतःचा क्यू आर कोड चिटकवतो. त्यानंतर तो स्कूटर शोरूम आणि मोबाईल हेडफोन खरेदी करताना हीच युक्ती वापरतो. आर्यन घरी परतल्यानंतर त्याच्या मोबाईलवर दोन हजार ते एक लाख रुपयांचे मेसेज येऊ लागतात. असं वाटतं की काही तासातच त्यानं लाखोंची कमाई केली. जर असं प्रत्यक्षात घडलं असतं तर संबंधित दुकानदार कंगाल झाले असते. पण हा व्हिडिओ खऱ्या फसवणुकीचा दाखला नसून तो फक्त मनोरंजनासाठी तयार केलेला वाटतो. कारण मोठ्या रकमेचं पेमेंट करताना लोक सहसा खातेदारांचं नाव तपासतात. जर असं घडलं असतं तर लगेच हा प्रकार उघडकीस आला असता. हा व्हिडिओ आतापर्यंत पाच कोटी बारा लाखाहून अधिक वेळा पाहिला गेलाय आणि लाखो लोकांनी त्याला लाईक आणि शेअर केलंय. काहींना हा फेक व्हिडिओ असल्याचं वाटतंय. दिनेश नावाच्या व्यक्तीनं म्हटलंय की पेमेंट करताना ग्राहकांचं नाव तपासलं जातं. तर साजिद शेख यांनी सांगितलंय, पूर्वी मी असंच करत होतो, पण सहा वर्षाची शिक्षा झाली तेव्हा अशा प्रकारापासून दूर राहून मी कष्टानं आता ट्रक चालवू लागलोय, अशी कबुली त्यानं दिलेली आहे. लोकांना जागृत करणारी ही बाब आहे. ऑनलाईन पेमेंट करताना क्यू आर कोड स्कॅन करण्याआधी खातेदाराचं नाव आणि इतर तपशील तपासणं अत्यंत गरजेचं आहे, अन्यथा तुम्हाला फस आर्थिक फसवणुकीला सामोरं जावं लागेल. क्यू आर कोड स्कॅन करताना खातेदाराचं नाव तपासा. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या सामग्रीवर विश्वास ठेवू नका. ऑनलाईन फसवणुकीपासून सावध व्हा. आजच्या धावपळीचं जाणून घे. लोकांचं फसवणूक वेगवेगळ्या माध्यमातून होत आहे. अशिक्षित लोकांना यामध्ये मोठा फटका बसतो. क्यू आर कोड माध्यमातून ग्रामीण भागातील व्यवहार होत आहेत. भाजीपालांपासून ते किराणा माल खरेदी करेपर्यंत दररोजच्या जीवनामध्ये किंवा क्यू आर कोड मार्फत पेमेंट करण्याची पद्धत सर्वांनी स्वीकारली आहे. परंतु यामध्ये गुन्हेगारी प्रवृत्तीची फसवणूक करणारे लोक तंत्रज्ञानाचा वापर करून महिला वर्ग आणि ग्रामीण भागातील अशिक्षित लोकांना फसवतात. यामध्ये ग्रामीण भागासह शहरी भागांमध्ये देखील फटका बसतो. म्हणून जनजागृती करणारी ही पोस्ट समाज माध्यमांवरती व्हायरल झाली आहे. त्यामुळे लोकांनी संपूर्ण खात्री करूनच गडबड न करता ऑनलाईन पद्धतीनं पैशाची देवाणघेवाण करण्याचा व्यवहार केले पाहिजेत, हेच या व्हिडिओवरून आपणास शिकता येते.